बाळदी या गावात भर पावसात प्रेताला अग्नी. सकाळपासून पाऊस सतत असल्यामुळे उमरखेड तालुक्यातील बाळदी या गावात प्रेताला अग्नी देण्यासाठी व भर पावसात लाकडं रचण्यासाठी ताडपत्रीचा सहारा घेऊन लाकडं रचण्याची पूर्ण विधी करण्यात आली. बाळदी गावात जिवंतपणे यातना सहन करावेच लागतात, परंतु मेल्यानंतरही प्रेताला यातना सहन करावे लागत आहे. गावात प्रेताला अग्नी देण्यासाठी दहन शेड नसल्यामुळे प्रेतावर ताडपत्रीचा सहारा घेऊन प्रेताला भर पावसात अग्नी देण्यात आली आहे. एकीकडे आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठ्या गाजावाजा करत आहोत, पण बाळदी गावांमध्ये स्मशानभूमीच नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे, अशी जनसामान्यांमध्ये चर्चा आहे. या बातमीचा आढावा उमरखेड प्रतिनिधी प्रवीण इंगळे यांनी घेतला. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
गावकऱ्यातर्फे गावोगावी एक एक दोन दोन शेड झाले, परंतु या आपल्या गावामध्ये आतापर्यंत अंत्यविधीचा शेड नाही झाला. यासाठी आपणाला गावकऱ्यांनी सगळ्यांनी मागणी केली पाहिजे ग्रामपंचायतच्या आमसभेमध्ये आणि हा ठराव जिल्हा परिषदला जाऊ द्या. आम्ही त्यासाठी ज्या काय करायचं ते करता येईल. त्यासाठी उपोषणाचा मार्ग असला तरी आम्ही एक दोघाला उपोषणाला बसू, नाही तर जिल्हा परिषदकडे मागणीसाठी आम्ही प्रयत्न करू. कारण सगळ्यांनी ठरावासाठी अनुमोदन देणं गरजेचं आहे की आपल्या गावासाठी एक शेड, दहन शेड आवश्यक आहे. कारण ही अनेक वेळा अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांच्या अडचणी झाल्या. भर पावसामध्ये लाकडं धुंडा पहा, ओल्या अशा परिस्थितीमध्ये किती अवस्था, जिवंतपणी त्रास, मेल्यानंतरही त्रास, अशा पद्धतीची अवस्था आपल्या गावासाठी आहे. तर यासाठी कुणीतरी आवाज उठवला पाहिजे. म्हणून या ठिकाणी मला वाटलं आपण दोन शब्द सगळ्याच्या समोर ही गोष्ट सांगावी. सगळ्यांनी ग्रामसभा आमसभा जेव्हा भरते त्यावेळेस ग्रामपंचायतला तुम्ही हे केलं पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे की हे काम आमचं पहिल्यांदा करा. कारण अनेक कामं होतात परंतु हे काम कोणाचं दुर्लक्ष आहे. अनेक सरपंच झाले, अनेक ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या, परंतु या ठिकाणी हे करायला कोणी तयार नाही. त्यासाठी जेव्हा पुढे येणारी आमसभा राहील किंवा निवडणुका राहतील, एखाद्या पदाधिकाऱ्याला हे पहिलं काम आम्हाला करावं लागेल, मग ते सगळ्या गावासाठी उपयोगीत राहील. ही गोष्ट सगळ्यांनी ध्यानात ठेवावी. पुन्हा पुन्हा एकदा मी पोपटवाड परिवारातर्फे आणि गावकऱ्यातर्फे मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
नाही काय.